संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा येथील गजानन अंबुसकर यांची हिरो स्प्लेंडर एम एच अठ्ठावीस ए एक्स बावीस अठ्ठावीस नंबरची मोटरसायकल चार फेब्रुवारी रोजी रविवारी पहाटे सुमारे साडेतीन वाजताच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार गजानन व संजय अंबुसकर यांचे गावात एक छोटेसे सलून दुकान आहे. काही अंतरावर त्यांचे राहते घर आहे. त्यांनी शनिवारी दुकान बंद केल्यावर आपली गाडी अंगणात पार्क करून हँडल लॉक करून ठेवली होती. रात्री एक वाजताच्या दरम्यान संजयने गाडी पाहिली तर गाडी जागेवर उभी होती, पण सकाळी झोपेतून उठल्यावर गाडी जागेवर नव्हती. बस स्टँड पालथं घातलं पण त्यांना गाडी सापडलीच नाही. हँडल लॉक तोडून अज्ञात व्यक्तींनी गाडी लंपास केल्याचं समजल्यावर दोघं भावांनी सोनाळा येथील पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सविस्तर माहिती पोलिसांना सांगितली. काही दिवसाआधी सोनाळा येथील पाचकोर यांची सुद्धा बाईक चोरीला गेली होती, मात्र अद्याप तिचा सुद्धा शोध लागला नाही. सोनाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सातत्याने अनेक चोरीच्या घटना घडतच असतात. याकडे पोलीस प्रशासनाने झोपेचे सोंग घेतलेले आहे तर लक्ष देत नसल्याची नागरिकांची तक्रार आहे. घराच्या समोर ठेवलेली दुचाकी चोरट्यांनी सहजपणे चोरून नेल्यामुळे नागरिकांची सुरक्षा वाऱ्यावर असल्याचे यावरून दिसून येते. या संदर्भात पोलीस प्रशासन नेमकी काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. M C N news मराठीकरिता कैलास खोट्टे, सोनाळा.
माझी गाडी पहाटे चार वाजताच्या जवळपास चोरीला गेलेली आहे. तरी माझी अशी विनंती आहे प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला ना की माझी गाडी लवकरात लवकर शोधून द्यावी त्यांनी.